नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आई वडिलांच्या नावाने जॉब कार्ड असेल तर मुलांना घरकुल योजनेचा लाभ मिळतो का? चला तर समजून घेऊया. मित्रांनो, अनेक कुटुंबांनी आई किंवा वडिलांच्या नावाने जॉब कार्ड बनवलेलं आहे आणि त्यात सर्व कुटुंबातील सदस्यांची नावे जोडलेली आहेत. पण यात एक अडचण आहे. जर आई वडिलांनी घरकुल योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्या मुलांना किंवा इतर सदस्यांना हा लाभ मिळत नाही. घरकुल योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर स्वतःचे जॉब कार्ड असणे खूप गरजेचं आहे. जर तुमचं नाव तुमच्या भावंडांसोबत आई वडिलांच्या जॉब कार्डवर असेल तर तुम्हाला नवीन घरकुल योजनेसाठी स्वतः जॉब कार्ड बनवावं लागेल. हे जॉब कार्ड कसं मिळवायचं? तुमच्या गावातील रोजगार सेवकाकडे जा आणि खालील कागदपत्रे द्या. बँक पासबुक झेरॉक्स, आधार कार्डचा झेरॉक्स आणि 2 पासपोर्ट साईज फोटो. रोजगार सेवक तुमचा जॉब कार्ड बनवून देईल. या जॉब कार्डवर तुमचा एक युनिक नंबर मिळेल जो MH ने सुरू होतो. हा नंबर घरकुल यादीत नाव टाकताना किंवा फॉर्म भरताना वापरावा लागतो. जर हा नंबर तुम्ही टाकला नाही तर तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही आणि जर तुमचं नाव यादीत आलं तरी जॉब कार्ड नसेल तर तुमचं नाव कन्फर्म होणार नाही, हप्ते मिळणार नाहीत आणि तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. सध्या केंद्र आणि राज्य सरकारच्या आवा प्लस ॲपद्वारे घरकुल योजनेसाठी स्वतः नोंदणी करता येते आणि यासाठी स्वतःचे जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मित्रांना लवकरात लवकर तुमचा नावाचे जॉब कार्ड काढून घ्या. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Techno Shetkari या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला हिट करा जेणेकरून अचूक माहिती तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.